का बघ तो नाटक बघ, तो बघ.
त्या पिशवीत पण दूध आहे.
तेव्हा ए ए दूध ना पीत बघा.
बोललो ना, बोललो ना मी नाही पित, बोललो ना.
नाही पिल तेव्हा तुम्ही नका याव.
दादा नको दादा.
ए
मौत को छू के टक से वापस आते हैं.
ज्याला चव लागली ना मग खरी चव.
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर आज मी चालले गोट्यावर, वाजले साडेसात आणि सोन्याला दूध घेऊन चालले. आणि बरेच दिवस झाले मला एक गोष्टीचं खूप टेन्शन आलं आहे, सोन्या दूध पित नाही आहे. आता तो का पिते नाही आहे त्याचं रिझन म्हणजे असं की दोन महिने झाले त्याची सवय मोडली, कदाचित त्याच्या ॲक्टिव्हिटीज जरा चेंज झाल्या, त्याच्यामुळे तो दूध पित नाही आहे. आणि त्याला दूध पाजणं म्हणजे आम्हा आमच्यासाठी खूप मोठा टास्क झाला आहे. संकेत ह्या लोकांना प्रेशर लावावा लागतो तेव्हा तो दूध पितो आणि त्या ताकदीने मी प्रेशर लावू शकत नाही. बट माझ्या मनाला थोडी असं मी थोडी नाराज असते त्या गोष्टीमुळे, कारण मला ती सवय लागली आहे त्याला दूध पाजायची, त्याच्यामुळे थोडं वाईट वाटतं. बट आता बघूया तो किती दिवसांनी दूध पितो. त्याच्यासाठी मी एक सरप्राईज ठेवलं आहे. ॲटलिस्ट शेठ तो सरप्राईज बघून तरी खुश होईल असं मला वाटतं, म्हणून त्यासाठी एक सरप्राईज ठेवलं आहे. तुम्हाला पण तो सरप्राईज दिसेलच. आणि माझं मा माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे, त्याच्यामुळे तो सरप्राईज आहे, बाकी काय नाही. आणि मला असं कधी कधी वाटतं की म्हणजे बरेच दिवस झाले मीसुद्धा आजारी असते आणि काय सांगता येत नाही आयुष्यात कधी कोण असेल नसेल. मग मला असं वाटतं की माझा बैल माझ्याजवळ कसा असेल कायमचा, त्या हेतूने मी तो सरप्राईज त्यासाठी प्लॅन केला. आणि मला बघायचं त्याचं रिॲक्शन कसं आहे. आणि बघूया आता जाते गोट्यावर, पहिले काय चालू आहे बघू द्या. चलो.
ज्याला चव लागली ना मग खरी चव.
हम्म. आज पहिला दिवस आहे सर. चावला चांगला भाऊ.
सोड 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 तिच्या.
जन.
बस झाली.
खाऊन दे ना, कोथमीर झाला तुमचा.
कोथिंबीर बरोबर खातो शांतपणे तो, खायला ना ते ना खायला नाटक करतोय.
आता सांगून तो आज फर्स्ट टाइम घेतला ना त्याला.
त्याला जशी चव येईल तसं खायला त्याने त्या चव नसती लागली ते टाकली टाकला असता त्याने.
मावा खाला बरोबर. चावना
त्या दुधाचाच वास येतो ना शेवटी.
हम्म,
बघ
आता शांत बसला.
बघ कसं बघ, तोंडात ठेवले इथं कोणतरी. हा?
त्याला सांग तू आगुलकी करायला लागली.
हम्म.
मौत को छू के टक से वापस आते रे.
त्यांचे जिभेचं काटं मग किती लागतात संकेत? तवर जार काट येते. यो इथं ताटाला बाबा आग होतच नाही या स्किन तिथे.
ये साईडला आणला बघ.
सांगल कोण मला असं कधी दूध पाजायचा, कधी कोथिंबीर खायची? मग तू नसल्या मी ना वहिनी खायला घालत जाऊ दूध पाजू ना वहिनी.
एकच साईडला
अरे वहिनी आणला यो माझा
दोघींना ठेवी, दोघींना ठेवी बरोबर ना.
कधी
गावात
कुठं रतान ते बघ.
तो हान मावा.
सगळं एकदम खायला घालत, अर्धा अर्ध्या घंट्याने घातला तर.
हम्म, जाऊ.
आ हा
नाही, इथं धागा नाही लागत. एक एक दे. मावा बघ, आम्ही खाल्लं नाही.
मग कसा हापापूप करतो
मग तुला
पिल का नाही मला तो टेन्शन आहे रे. तो बघ वहिनी, बघा बघ तो नाटक बघ, तो बघ.
त्या पिशवीत पण दूध आहे.
बोललो ना, बोललो ना मी नाही पित,
बघ ए ए दूध ना पीत बघा.
बोललो ना.
नाही पिल थांबा तुम्ही नका याव.
दादा नको दादा,
ए
माझा कसा तोंड खोलता?
तोंड कुठं खोलतं, दाबून टाकायला लागतं.
प्रेशर द्यायला लागतं त्याला.
आता बाई काय बोलायचा
त्या पिशवीत पण दूध आहे.
मग दोन्ही पिशवीत दूध आहे, दोन्ही पिशवीत दूध आहे.
आ दिले ना कुठे तू त्याची चव ना.
कपड्याची पिशवी. ते पण असं तो बाहेरचं.
ते गोठ्या आणि ते ठेवतो ना.
हा, ते ड्रॉवर मध्ये. टिवा टिवा झाले.
ना. हे चालेल ना भाऊ?
हा चालेल पाहिजे थोडीशीच पाहिजे एकाच पट. धर हान तुकडा कापून फक्त.
तरी
ही गाय बी मरते.
हम्म गाय पण मरत.
नाहीच मग.
कसली बघ मारायला.
ते इकडे दे.
ते पण ना सांगे.
काय यार.
रन देखे पंजाब के खिलाफ जो शतक लगाया।
कसं वाटत ना?
ते जार अजून.
हा तुम्हीच काढलेला कॅन्डी, तुम्हीच काढलेला तो पण
हम्म, माहिती.
है ना. त्याच्यावर तुम्ही पेन मारला असता ना, मला बरोबर व्हिडिओ काढता आले असती कॅन्डी.
मग ते ब्लर कर व्हिडिओ, त्यान काय ही अशी टाकू का वरती?
नाही मजा येणार. हा पिंक कलरची शे बघ इथे तुला गवत
इसके चलते एक रन ही मिलेगा. छह रन आए ओवर से. इस सात ओवर के बाद
जरूर, लेकिन पहुंच नहीं पाए. बढ़िया एफर्ट वहां पे मोहम्मद सिराज की और फिर कप्तान साहब ने भी वो डाइव लगाई और रोक लिए रन अपनी टीम के लिए. बहुत अच्छी एफर्ट वहां, एक एक रन के लिए.
असा असा समोरून काढ.
थांब, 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 थांब.
हे बघ हे बघ हे बघ काय, हे बघ काय बघ काय काढलाय मी.
बघतो कसं.
हे बघ हे बघ काय सोन्या, माझा सोन्या दिसत का? हे बघ कोण आहे, कोण आहे बघ, कोण हे बघ काय आहे बघ काय सोन्या कसं आहे, कसं आहे बघ कसं काढलं तुझा टॅटू मिनी. हा तू काढला का? मग मी काढला बघ, दिसतो का तुला? दिसतो? दिसला का सांग ना. बघ हे बघ दिसला, दिसला भारी भारी नाही सांग ना भारी सोन्या भारी. माझं सोनं का माझं कसे टॅटू काढला ना मी तुझा? हे रडला तू बाई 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 बाई. खुश खुश ना बेटा, खुश ना? हा खुश खुश ना? खुश ग माझ्या पोरा, खुश खुश हो खुश. बघ कसं आहे बघ, हे बघ खुश ना, खुश ना, खुश ना, खुश ग. नहीं बोल सकता मैं. ये ये चल ये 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 अजून ये ये अजून ये ये थोडा
हा.
काय आंबा काय बस कुठे चालवलं मला तुम्ही?
इथं फाट्याना.
काय इथं मी स्किन ट्रीटमेंट करायला गेले, तुम्हाला फाट्यावर चालवतो उन्हात.
अरे मग फाटी इथं गोलवाची ना तर कोणा नेल.
ऊन लागल ना मला, मी घराच्या बाहेर तर निघता का उन्हात?
असं बांध ना जरा दरी मारीची वाणी, दरी मारीची वाणी पेटारा घेऊ.
नको, जराक बिराक नाही. कशाने पेटारा बिटारा नको.
मग काय पेटारा घेऊ ना
नाही नाही, पेटारा बिटारा काय नाही. मग कुठे चालवलं तुम्ही मला?
फाट्याला.
हा फाट्यांना इथं स्किन ट्रीटमेंट सकाळी करता ना, आता फाट्यांना.
अरे तुझा बाद झाला.
हा मग मी माझं रिॲक्शन सांग टॅटूचा तुला.
हम्म. जमलं.
रिॲक्शन तोंडावर सांग ना, सांग ना आता रिॲक्शन दे ना पब्लिकला.
आता काय?
काय वाटलं तुला मी तुझा टॅटू काढला?
जगातली पहिली पोरगी असेल ना जी बैलाचा टॅटू काढला.
हा मग काय काय रे, हे बाकीच्या बैलांपेक्षा यो बैल बरा आहे ना, बरं आहे का नाही?
बाकीचे म्हणजे तुझ्या नवरा नवरा बैल आहे ना, त्या बैलापेक्षा बैल आहे.
चला कट करा, कट कट रे, कट कट, विषय कट.
तो नवरा बैलच आहे.
जो आहे ना त्या हयात मध्ये त्याला काय शिवा देता रे तुम्ही? उठसूट उठसूट.